SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. अखेर गाड्या फोडणाऱ्या गुंडांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. जिथे तोडफोड तिथेच काढली धिंड. उमरग्यात समाजकंटकांचे दणाणले धाबे. दहशत निर्माण करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी काढली धिंड. उमरगा शहरात 2 दिवसापूर्वी मध्यरात्रीतून काही अज्ञात गुंड प्रवृत्तीच्या युवकांनी उमरगा शहरातील आदर्श विद्यालय परिसर आणि साने गुरुजी नगर भागातील जवळपास 20 ते 25 चारचाकी खाजगी वाहनाच्या काचा फोडल्या होत्या. यात काही दुचाकीचेही तोडफोड करण्यात आली होती. जवळपास या भागातील प्रत्येकाच्या घरासमोरील वाहनाची तोडफोड झालेली आणि काही घरावर दगडफेकही झाली होती. यामुळे या भागात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत SAMATASURYA NEWS वृत्तवाहिनीने सविस्तर वृत्त प्रसारित केले होते. हल्ली उमरगा शहर व परिसरात आपली दहशत माजवण्यासाठी गुन्हेगारी वृत्तीच्या युवकांकडून तोडफोड, हत्यार दाखवणे अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. उमरगा पोलीस प्रशासन आता ॲक्शन मोडमध्ये येत गुन्हेगारांना चांगलीच अद्दल घडवली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार आणि पोलीस निरीक्षक DB Parekar यांनी विशेष पथक नेमण्यात आले होते. उमरगा पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत या भागातील सर्व CCTV फुटेजची पाहणी करत अखेर काही तासात दोन्ही आरोपींना पकडले असून समीर अब्दुल शेख, साहिल अयूब मासुलदार अशी या दोन्ही गुंड वृत्तीच्या युवकांची नावे आहेत. दिनांक 21 मे रोजी या दोन्ही आरोपींना गाड्यांची नासधूस केलेल्या भागातून पोलीस प्रशासनातर्फे धिंड काढण्यात आली. यावेळी दोन्ही आरोपींनी जिथे जिथे गाड्या फोडल्या, काचा फोडल्या, जिथे दगडफेक केली ते सर्व कबुली देत होते. यावेळी परिसरातील नागरिक पोलिसांना धन्यवाद असा उद्गार काढत आभार व्यक्त करताना दिसून आले. शहरातील वाढणारी गुन्हेगारी वृत्ती, लहान सहान कारणावरून कोयते, हंटरने होणाऱ्या मारामारीवर चोप बसणार, दहशत निर्माण करणाऱ्या युवकांमध्ये प्रशासनाचा धाक निर्माण होईल अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त केली जात आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे, PSI Gajanan Punjarwad, police Naik Yasin Sayyad, Atul Jadhav आणि पोलीस शिपाई अक्षय गांधले हे होते. Anand Bagal, SAMATASURYA NEWS report, Umarga, Dharashiv.